हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. खरं तर सकाळी सकाळी आज व्हिडिओला सुरुवात केली, त्याचबरोबर खूप दिवसानंतर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की ताई तुझं डेली रुटीन शेअर कर. तसं मी टाकत असते, पण होतं काय की आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर त्यावरचे व्हिडिओ करता करताना खरं तर मला ह्या चॅनलवर व्हिडिओ शेअर करायला जमतच नाही आहे. त्याचबरोबर सध्या आपण ड्रेस क्लास सुरू केलेला आहे, सो त्यामुळे जरा धावपळ झाली, कारण की गावी गेलेली होती, त्यानंतर आली श्रीचं स्कूल वगैरे स्टार्ट झालं आणि लगेचच क्लाससुद्धा सुरू झाला, त्यामुळे खूप धावपळ झालेली आहे. आणि खरं तर म्हणूनच व्हिडिओला सुरुवात म्हणजे करायला ह्या चॅनलवर मला जमलंच नाही. सो फायनली खूप दिवसानंतर आजचा व्हिडिओ सुरू केलेला आहे आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि चला आता खरं तर नवीन कामाला सुरुवात करायची आहे. त्याआधी मी देवपूजा वगैरे सगळं करून घेते सकाळी सकाळीच आणि मग पुढे नाश्ता वगैरे करते आणि पुढे आज काय काम आहे तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर बघा, खरं तर सध्या आता पावसाचे दिवस चालू आहे आणि वातावरण खूप छान प्रसन्न आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला बॅकग्राऊंडला पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येत असेल तर तो आवाज मी मुद्दामूनच ठेवलेला आहे. खरं तर इथे नेहमीच पक्षींचा चिवचिवाट ऐकू येतो, कारण की मधला हा जो काही प्लॉट आहे तर सध्या त्यावर काहीच कामं नाही आहे आणि भरपूर सारी छान असे झाडं आहे, त्यामुळे खरं तर प्रसन्न पण वाटतं आणि खूप छान थंड हवा सकाळी सकाळी सुटलेली आहे आणि पाऊस येऊन सुद्धा म्हणजे गेलेला आहे खरं तर, पण आता सध्या उघडलेला आहे. त्यानंतर मी तुळशीला पाणी टाकते आणि इथे रोजच्या आपलं जे काही रुटीन आहे तर त्या रुटीनला खरं तर सुरुवात करते. तर आता मला देवपूजा करायची आहे मी म्हटल्याप्रमाणे, तर मी इथे देवपूजा करून घेते आणि मग पुढे आपण कंटिन्यू करूयात की मी म्हटल्याप्रमाणे महत्त्वाचा टॉपिक शेअर करणार आहे तर तो तुम्हाला म्हणजे पुढे समजेलच. सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
आणि त्यानंतर आता मी नाश्ता करते, जेणेकरून मला पुढचं काम करायला जरा सोपं जाईल, म्हणजे दुपारी जेवणाला लेट झाला तरी सुद्धा चालेल. तर बघा छान असं गरमागरम मी सकाळी सकाळी सांबार केलेला आहे. म्हणजे आज इडली सांबारचा बेत होता, कारण श्रीला खूप आवडतं. तर आठवड्यातून एकदा तरी मी इडली सांबार करत असते आणि आधीमध्ये जमलं तर डोसा त्याला टिफिनला देत असते, म्हणजे नाश्त्याला. खरं तर आजकाल दोन दोन टिफिन द्यावा लागते, नाश्त्याला एक आणि म्हणजे दुपारचं एक, असं भाजी चपाती आणि नाश्ता काहीतरी. तर मग मी आज इडली आणि सांबार केलेला आहे. सो चला मग मी नाश्ता करते आणि मग आपण पुढे कंटिन्यू करूयात.
सो बघा मग खरं तर आता माझा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, पण आज घरातली सगळी कामे बाकी आहे, म्हणजे कपडे पण बाकी आहेत, त्याचबरोबर भांडे वगैरे. फक्त सकाळी टिफिन झालेला आहे, नाश्ता आणि टिफिन. सो माझा पण नाश्ता झालेला आहे, जेवण आता दुपारी बघूयात. सकाळी म्हटल्याप्रमाणे आज व्हिडिओला लवकर सुरुवात केलेली आहे. ते म्हणजे मी म्हटलं होतं की खरं तर नवीन कामाला सुरुवात करायची आहे आणि त्याआधी मला जरा आवरासावर करायची आहे. खरं तर काय झालेलं आहे की आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला ना तसं बघायला गेलं तर दोन अडीच वर्ष कंप्लीट झालेली असतीलच, आता तीन होतीलच. तर त्या चॅनलवर मी कंटिन्यू तुमच्यासोबत ब्लाऊज डिझाईनचे कटिंग स्टिचिंग शेअर करत असते. बाही डिझाईन्स असो, बॅकनेक डिझाईन्स असो, असं बऱ्याच वेगवेगळे, तसं तर थिअरी पण बऱ्याचशा इम्पॉर्टंट टिप्स ट्रिक्स शेअर करतच असते. आणि म्हटल्याप्रमाणे की खूप सारे blouse designs, back neck designs, त्याचबरोबर स्लीव्ज डिझाईनचे डिझाईन्स मी तुमच्यासोबत संपूर्ण कटिंग स्टिचिंग करत असते. पण होतं काय की नेहमीच कस्टमरचा तसा ब्लाऊज माझ्याकडे येतोच असं नाही आहे. बऱ्याचदा कसं असतं ना की एखादी नवीन डिझाईन येते, तुम्ही बऱ्याचशा कमेंट्स करतात की ही डिझाईन कशी स्टिच करायची सांग. इंस्टाग्रामला पण बऱ्याचशा इमेजेस वगैरे पाठवतात. सो त्यानुसार म्हणजे तुमच्या जशा कमेंट्स येतात त्यानुसार मी बऱ्याचशा डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याचबरोबर काही मला वाटतात की त्या नवीन आहेत आणि त्या तुम्हाला यायला पाहिजेत, सो ह्या उद्देशाने सुद्धा मी बऱ्याचशा डिझाईन स्टिच करत असते. मग अशा वेळेस फक्त बॅकनेक डिझाईन स्टिच करते, नेहमीच मी पूर्ण ब्लाऊज स्टिच करत नाही. सपोज एखादा माझा ब्लाऊज असेल पूर्ण स्टिच करायचा असेल तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याचबरोबर कस्टमरचे ब्लाऊज असतात आणि मला जर वाटलं की कस्टमरच्या ब्लाऊजमधली एखादी डिझाईन तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे, सो ती मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा डिझाईन्स असतात, कारण मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक डिझाईन कस्टमर हा शिवूनच घेतो असं नाही किंवा तशा डिझाईनचे कस्टमर माझ्याकडे येतील येतीलच असंही नाहीये, पण त्या डिझाईन्स तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं असतं. खरं तर त्यासाठी मी बॅकनेक डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करत असते. मग त्यावेळेस मी फक्त बॅकनेक डिझाईन्स किंवा फक्त बाही डिझाईन स्टिच करत असते. मग अशा वेळेस काय झालेलं, जसं चॅनल सुरू केलं तसं खरं तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलचे तुम्हाला माहीत आहे की चार लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले, खरं तर तीस चाळीस वरती सुद्धा झालेले असतील. सो खरं तर खूप खूप thank you, तुमच्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. पण झालं काय की त्या चॅनलवर आपल्या आतापर्यंत एकोणावीसशे व्हिडिओ झालेले आहे बघा.
ठीक आहे, काही शॉर्ट्स व्हिडिओ असतील पण भरपूर नाही आहे, कारण मी शॉर्ट्स व्हिडिओ जास्त शेअर करत नाही. आपले लॉंग व्हिडिओच असतात, कारण की तुम्हाला ते शिकायचं असतं. सो त्या हेतूने, त्या उद्देशाने आपले व्यवस्थित व्हिडिओज असतात, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओज बघून ब्लाऊजची cutting, stitching, designing, sleeves design हे सगळंच करता यावे. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे नुकताच आपण ड्रेस क्लाससुद्धा सुरू केलेला आहे. सो असे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण मी आत्ताच बोलल्याप्रमाणे खूप सारे नुसते बॅकनेक डिझाईन्स, बाही डिझाईन्ससुद्धा स्टिच केलेलं आहे. आता मी म्हटलं बघा एकोणावीसशे व्हिडिओ आहे, त्यातले काही व्हिडिओज हे कस्टमरचे ब्लाऊजचे असतील, बरेचसे व्हिडिओज हे बॅकनेक डिझाईन्स असतील, स्लीव्स डिझाईन्स असतील. मी ते फक्त खास तुमच्यासाठी किंवा तुम्हाला त्याची कटिंग स्टिचिंग कशी करावी ह्यासाठी फॅब्रिक घेऊन येऊन स्टिच केलेले आहेत. सो झालं काय की मी ज्या ड्रॉवरमध्ये ते ठेवलेले आहेत तर ते ड्रॉवर आत्ता सध्या खूप पूर्ण झालेला आहे, त्यात ठेवायला जागाच नाही आहे आणि ते आता मला आवरायचं आहे. म्हणजे ते कुठेतरी आता मला असं वाटतं की बॅगमध्ये वगैरे ठेवून साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून नेक्स्ट आता मी जे पुढचे नवनवीन बॅकनेक डिझाईन्स, बाहेर डिझाईन्स स्टिच करेल तर ते ठेवायला मला जागा हवी आहे. सो मग मला ते आवरायचंच होतं, तर म्हटलं आत्तापर्यंत खरं तर बापरे किती सारे बॅकनेक डिझाईन स्टिच केलेले आहेत, तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. खरं तर मी तुम्हाला आधी हे दाखवते की मी ते जे काही एवढ्या डिझाईन्स आहेत तर त्या कुठे ठेवलेल्या आहेत. सो बेडरूममध्ये आमचा जो काही बेड आहे, एक मिनिट मी आधी लाईट लावते. सो बघा, मग मी म्हटलं की बेडरूममध्ये जो बेड आहे तर त्याचा स्टोरेज आहे, तर हे बघा हे स्लायडिंगवाला आहे. तर इकडे एक साईडला बेडशीट आणि डेलीचे ब्लँकेट वगैरे ठेवते, उशांच्या खोळी वगैरे काय असेल ते. आणि इकडे मी भरपूर सारे बॅकनेक डिझाईन्स ठेवलेले आहे. मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या रिक्वायरमेंटनुसार हे सगळ्या स्टिच केलेलं आहे. तसं खाली भरपूर आहेत बघा, आणि बरंचसं काही काही ना अशा वस्तू पण आहेत. आणि हे खरं तर ना आता खूप पॅक झालेले आहेत, त्यांना व्यवस्थित ठेवताच येत नाहीये, कारण की ज्या नवीन शिवते त्यासाठी जागाच नाहीये. सो म्हणून म्हटलं की चला आता हे आवरून ठेवूयात आणि तुम्हाला ते आवरता आवरता जेवढ्या डिझाईन्स वाटतील तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. सो चला मी पटपट आवरते आता हे.
तर बघा माझ्या हातात तुम्हाला एक बॅग दिसत असेल, तर ट्रॅव्हलिंग बॅग आहे. सध्या तरी त्याचा काही यूज नाहीये, अशीच पडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की त्यामध्ये जर मी हे बॅक पार्ट म्हणजे हे जे काही बॅकनेक डिझाईन्स आहे ह्या जर ठेवल्या तर माझा जो काही छोटा बेड आहे तर त्यामध्ये ही बॅग राहील आणि इथे मला डेलीचे जे काही बॅकनेक डिझाईन्स आहेत तर त्या ठेवण्यासाठी जागा पण होईल, कारण तुम्हाला दिसतंच आहे की ते खूप फुल झाले आणि हे ना अजून भरपूर अर्ध्यापर्यंत आहे, पुढे पण भरपूर सारे बॅकनेक डिझाईन्स आहे. सो बघूयात आता वन बाय वन किती बसताय किती नाही. तर आधी मी व्यवस्थित त्या बाहेर काढून घेते. असंही बॅगमध्ये ठेवलं की त्या फोल्डच होणार आहे, पण आता माझ्याकडे काही दुसरा ऑप्शनच नाहीये. मी कुठे ठेवू हे मला खरंच समजत नाहीये आणि आता जागा पण तेवढी होत नाहीये. सो म्हटलं असो आता हे व्यवस्थित तर ठेवून द्यावं लागणार आहे, काही करू शकत नाही याचं. आणि खरं तर ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आठवण आहे, त्यामुळे ती माझ्या जवळ व्यवस्थित असणं खूप गरजेची आहे. सो मग मी ह्या वन बाय वन व्यवस्थित सेट करून घेते आणि मग बॅगमध्ये भरते.
आणि बघा मग आता भरता भरता खरं तर तुम्हाला ह्या डिझाईन्स दिसत असतील. तर ह्या जेवढ्या काही डिझाईन्स आहे ना, खरं तर या सगळ्यांचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओज मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहे. डिटेलमध्ये कटिंग स्टिचिंग टिप्स ट्रिक्ससहित. यामध्ये खूप मिक्स टाईपचे बरेचसे गोल गळ्यावर आहे, चौकोनी गळ्यावर आहे, फ्रंट डिझायनर आहे, बॅकनेक जे आहेत तर त्या छोट्या काठापासून होणाऱ्या आहेत. त्याचबरोबर बोटनेकमध्ये मी म्हटलं आहे पॅचवर्क आहे, काठाच्या आहे, ब्रॉकेट टाईप आहे, अशा खूप वेगवेगळ्या टाईपच्या मिक्सअप टाईपच्या खरं तर ह्या डिझाईन्स आहेत. तुम्ही बघू शकता मी आता किती डिझाईन्स काढलेल्या आहे. त्याचबरोबर काही स्लीव्ज डिझाईन पण साईडला ठेवलेल्या आहे, कोपऱ्यापर्यंत असो किंवा छोट्या असोत. आणि आता जेवढ्या शक्य आहे तेवढ्या खरं तर मी काढते ह्या. आणि आता बॅगमध्ये कशा बसताय तेही माहीत नाही, तर पुढच्या पुढच्या जेवढ्या होत्या तेवढ्या मी इथे काढून घेतल्या. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल की खाली अजून भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत. खरं तर सगळ्याच खूप छान छान वेगवेगळ्या पॅटर्नच्या आहेत, पण आता माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. सो बघूयात आता मी बॅगमध्ये ह्या भरून तर घेते आणि मग नंतर जेव्हा वाटेल तेव्हा बघूयात. ती बॅग दुसरीकडेही व्यवस्थित ठेवूनच द्यावं लागणार आहे, पण एवढंच आहे की त्या बॅगमध्ये फोल्ड होणार आहेत, बट आता काही करू शकत नाही. सो बघा मग खरं तर खास तुमच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्यासाठी मी ह्या एवढ्या साऱ्या डिझाईन्स स्टिच केलेल्या आहेत. तर यासाठी मी बघा फॅब्रिक पण स्वतः आणलेलं आहे. त्याचबरोबर जे काही लेस वगैरे आहेत तर त्या सगळ्या यूज केलेल्या आहेत आणि छान असं खरं तर मस्त डिझाईन्स इथे स्टिच केलेल्या आहेत. आणि पुढे आता बऱ्यापैकी जागा होईल असं मला वाटतंय, तर मी काय करते, थोड्या दाबून दाबून अजून जेवढ्या बसताय ना तर तेवढ्या बसूनच घेते, म्हणजे मग खूप दिवस मला परत टेन्शन राहणार नाही. आणि मी जेवढ्या जेवढ्या शिवेल तेवढ्या तेवढ्या मला इथे ठेवायला जागा होईल, कारण की त्या लगेच फोल्ड होऊन जातात. इतक्या दिवस मी एकदम व्यवस्थित सांभाळून ठेवलेल्या आहेत. एवढं म्हणजे बघा आधी तिकडे राहत होते, तिकडून इकडे शिफ्टिंग वगैरे केली तर मी सगळ्या व्यवस्थित आणलेल्या आहे, पण आता खरंच ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळे ऑप्शन नाही आहे. तर बघा या बॅगमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी भरून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतरसुद्धा आता बघा भरपूर साऱ्या बॅकनेक डिझाईन्स इथे आहेत, बट असो आता मी ह्या काय करते जरा साईडला इथे ठेवून घेते. आणि मी म्हटलं होतं की हे ड्रॉवर मोठं आहे, तर याच्या पाठीमागच्या साईडलासुद्धा अजून भरपूर साऱ्या बॅकनेक डिझाईन्स आहेत, तर त्या पण मी काढते आणि यावरच ठेवते, म्हणजे एका साईडला व्यवस्थित अशी जागा होऊन जाईल. सो बघा मग फायनली इथे स्लीव्ज पण काही राहिलेले आहेत, बट असो आता बॅग फुल झालेली आहे, त्यामुळे मग मी इथे एका साईडला ठेवते. हे खरं तर माझं अल्टरनेट एक स्टँड आहे, तर ते पण मी यामध्येच ठेवलेलं आहे. सो बघा मग अशा पद्धतीने माझ्या ज्या काही बॅकनेक डिझाईन्स होत्या, ज्या खास मी तुमच्यासाठी स्टिच केलेल्या होत्या, स्लीव्ज डिझाईनसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. आणि मला तर असं वाटतंय ना चारशे पाचशे ह्या असतील, खरं तर जास्त पण असतील, कारण बॅगमध्ये पण खूप भरलेले आहे, वरती पण आहे, ते कळत नाही आहे, पण त्या खूप साऱ्या आहेत. आणि तुम्ही विचार करा की चॅनलवर एकोणावीसशे व्हिडिओज आहेत आणि त्यातले काही कस्टमरचे आहेत, जरी अर्धे जरी कस्टमरचे म्हटले तरी अर्धे मी स्वतः शिवलेले आहेत खास तुमच्यासाठी. बट असं चला आता ते व्यवस्थित बॅगमध्ये ठेवलेले आहे आणि ते आता बॅगमध्ये व्यवस्थित राहतील. आणि आत्ताचे लेटेस्ट स्टिच करण्यासाठी म्हणजे स्टिच केलेले ठेवण्यासाठी सुद्धा फायनली भरपूर सारी जागा झालेली आहे.
म्हणजे आता भरपूर दिवस मी व्यवस्थित स्टिच करू शकते, मला जागेचा प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आणि नंतर पुन्हा जर हे जे काही ड्रॉवर आहे हे जर भरलं तर पुढे बघूयात आता काय करायचं. बट ठीक आहे, आत्ताचा तरी माझा प्रॉब्लेम जो होता तर तो सॉल्व्ह झालेला आहे आणि आता पटपट पुढे कामाला सुरुवात करता येईल. बट ठीक आहे, चलो असो. मला थोड्याशा तुमच्यासोबत डिझाईन्स पण शेअर करायच्या होत्या ह्या. त्याचबरोबर तुम्हाला दाखवायचं होतं की खास तुमच्या रिक्वायरमेंट म्हणजे तुमच्या कमेंटनुसार इंस्टाग्रामला आलेल्या काही फोटोज वगैरे होते, त्यानुसार खास तुमच्यासाठी मी शिवलेले ह्या लेटेस्ट ट्रेंडिंग नवनवीन डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. सो तुम्हाला त्या कशा वाटल्या तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि मी पुढच्या कामाला लागते. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.